विधानसभा निवडणुकीची लगबग सुरू झाली असून कोणत्याही क्षणी निवडणुकीची तारीख जाहीर होऊ शकते. या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघात संघटनात्मक बैठकींचा धडाका सुरू असून महानगर प्रमुख राजू वैद्य, विधानसभा प्रमुख राजू शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शाखा प्रमुख आणि गट प्रमुख यांच्या बैठका घेण्यात आल्या. उल्कानगरी, जय विश्वभारती कॉलनी, देवनगरी, श्रीकृष्णनगर या वार्डातील बैठकीत प्रत्येक ठिकाणी बूथ लेव्हल ऑफिसर नियुक्त करण्यात यावे, तसेच गट प्रमुखांनी आपल्या मतदार यादीचा अभ्यास करून मतदारांच्या भेटीगाठी घेण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलंय. या बैठकीला उपशहर प्रमुख अनिल लहाने, विलास पाटील, प्रमोद ठेंगडे, महिला आघाडी संपर्क संघटक सुनीता आउलवार, जिल्हा संघटक आशा दातार, उपजिल्हा संघटक अरुणा भाटी, शहर संघटक वैशाली आरट, विभाग प्रमुख नंदू लबडे, जगदीश वेताळ, उपविभाग प्रमुख चैतन्य जाधव, सुधीर जाधव, गजानन बनसोड, शाखा प्रमुख अनिकेत नागवे, विजय यादव, गणेश चव्हाण, उपशाखा प्रमुख महेश शेळके, अजय तोडकर, गट प्रमुख रामेश्वर कदम, प्रमोद खडकीकर, विशाल निकम, हर्षद महाकुंडे, नारायण घोडके, सतीश आजबे, राजू अवचारे, अशोक तुपे, योगेश लोंढे यांच्यासह शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.